ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. शिवानंदं शिवरूपं गुरु साक्षात शिवस्वयं संसार शोकहर्ती ध्याता शिवानंदरूपं. ब्रह्मविद्याप्रदायकं साकरे वंशप्रवर्तितं जीवशिवाय भवती ज्ञानेन तत्पदं बोधितं. जय मंगलम जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. वंदे श्रीमद्राम सद्गुरुमती शांती सीतया श्रेष्ठं कामादिराक्षसारी भवजलधो तत्वबोध सेतुकरम. ओम तत्सत प्रभ्रमणे नमः. सद्गुरू सिद्धारूढ स्वामींच्या चरणी वंदन करून श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ सद्गुरू शिवानंद स्वामी परभणीकर माझ्या हृदयामध्ये स्थापित करून, सद्गुरू पंडित पितांबरजींना वंदन करून, जगद्गुरू पंचाचार्यांना वंदन करून, जगद्गुरू शंकराचार्यांना वंदन करून, त्रिकाल वंदनीय गुरुमाऊली गुरु महालिंगेश्वर शिवाचार्य महाराज यांच्याही कोटी यांच्याही चरणी अनंत कोटी प्रणिपात करून, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ सद्गुरू महादेव कुंभार अप्पाजी यांच्याही चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, तुम्हा सर्व साधकांच्या चरणी वंदन करून पंचीकरण ग्रंथामध्ये प्रवेश होऊया. ओम नमः शिवाय. पान नंबर किती चालले पंचीकरण ग्रंथाचं? ओम नमः शिवाय. आहे का लक्षात? ओम नमः शिवाय. पान नंबर बावन्न काढा. विष्णुदत्त सावकाराचा दृष्टांत. आपण विष्णुदत्त सावकाराचा दृष्टांत अर्धा बघितलेला आहे बघा.
ओम नमः शिवाय. तुमच्या चरणांना साष्टांग दंडवत, सर्व साधकांना वंदन.
ओम नमः शिवाय. तर हा विष्णुदत्त सावकार जो होता तो एका गावातला सधन असा सावकार होता. त्या जो कर्जबाजारी जी झालेला होता, कर्जबाजारी जो व्यक्ती होता, त्याने मूर्खपणाने दुर्जनाची संगत केली आणि दुर्जनाची संगती करून त्याचं सगळं धन संपलं. वाईट व्यसन करू लागला, वाईट मार्गाला लागला. त्याच्यामुळे त्याच्यापाशी जेवढा पैसा होता तेवढा सगळा संपून गेला. आणि तो पैसा संपून पुन्हा त्यानं दुसऱ्याचं कर्ज काढून त्या दुर्जनाबरोबर व्यापार सुरू केल्यामुळं तो कर्जबाजारी झाला, व्याजानं पैसे काढून. आणि ते पैसे फेडण्यासाठी म्हणून तो किराणा मालाच्या दुकानी किंवा कापड कापडाच्या वाल्याच्या दुकानी नोकरी राहू लागला. आणि ते अत्यंत कमी पगारामध्ये तो नोकरी करू लागला. कर्जाचा डोंगर तर झालेला होता आणि एवढ्या कमी पगारामध्ये त्याचं रोजचाच उदरनिर्वाह भागणं मुश्किल होतं. आणि त्यामुळं त्याचा एक हितेच्छू मित्र भेटलेला आहे आणि त्या मित्रानं सांगितलं, ह्या गावामध्ये एक मोठा विष्णुदत्त नावाचा सावकार आहे, तो अतिशय सधन आहे. सधन म्हणजे धनवान आहे आणि उदारही आहे. तसाच धनवान आहे, उद्या उदार आहे, सत्यवचनी आहे, म्हणजे सद्गुणी आहे, असं त्याच्या त्या हितेच्छून म्हणजे मित्रानं सांगितलेलं आहे. त्याला शरण जाऊन पगार मागितल्याशिवाय पगार मागू नकोस असा सल्ला दिलेला आहे त्या हितेच्छू मित्रानं. काहीच पगार न मागता त्या विष्णुदत्त सावकाराकडे तू जा आणि तिथं नोकरी कर. नोकरी करीत असताना कशी सांगितली हो नोकरी करा, किती पगाराची नोकरी कर म्हणून सांगितलं. ओम नमः शिवाय झालेला विषय आपला. काय सांगितलं त्याच्या हितेच्छूनी?
ओम नमः शिवाय.
हां
त्यांना सांगितलं, तू काही न घेता, काही पगार न घेता तू तशीच नोकरी करते तिथं.
हां तू पगार घेऊ नकोस, निष्काम भावनेनं, कामना कोणतीच ठेवू नको.
हो. निष्काम भावना.
पगार न घेता घेतल्याशिवाय नोकरी कर, पण नोकरीसुद्धा शरीर मन त्याच्यात कामास वाहून घेऊन नोकरी कर. आदरांटी असं वरवर करू नकोस. तुझा स्वतःचा धंदा आहे, स्वतःचं घर आहे. इतक्या प्रामाणिकपणानं तुझ्या शरीरानं आणि तुझ्या मनानं सुद्धा सगळं वाहून घेऊन तिथं तू काम कर. आपले स्वतःचेच काम असे आहे असे समजून तो सांगेल ते काम प्रामाणिकपणाने आणि निष्कपटाने कर.
असं सांगितलेलं आहे. त्याबद्दल तो पगार देऊ लागला तर पगार आपणास नको असे तू म्हण. आणखी असेही म्हण की अन्न वस्त्रा वाचून मला तूर्त कशाचीच जरुरी नाही, मला कशालाच पैसा लागणार नाही, फक्त मला जेवायला एक द्या आणि अंगभर वस्त्र, ह्याच्यापेक्षा मला काहीच नको, मला एक रुपयासुद्धा तुमचा पगार नको म्हणून, आणि मला त्या पैशाची गरजच नाही पगाराची, असं म्हणून तो तिथं नोकरी कर असं सांगितलेलं आहे त्या हितेच्छुने. ओम नमः शिवाय. वाचा पुढचं. असे तू केलेस म्हणजे, इथून वाचा, पान नंबर त्रेपन्न सापडलं का? वाचा कोणीतरी.
ओम नमः शिवाय. वाचू का?
हो वाचा.
ओम नमः शिवाय.
त्रेपन्न पान नंबर चौथी वळ. असे तू केलेस म्हणजे, नाहीतर वरून वाचा, काय फरक पडायला. वाचायला का काकी?
हा, मीठ टाकते.
म्यूट ठेवून वाचायला का? बरं.
हा. हो. असे तू केलेस म्हणजे तुझ्यावर त्यांचा पूर्ण लोभ जडेल आणि तसा त्याचा लोभ जडला म्हणजे तुला आपलासा समजून तो आपण होऊन तुला तुझ्या कर्जातून मुक्त करेल. असे त्या हितचिंतकाचे भाषण ऐकून तो कर्जदार नित्य विश्वदत्त सावकाराकडे जाऊ येऊ लागला व त्या योगाने लवकरच त्याचा स्नेह संपादून त्याची व हितचिंतकाने सांगितल्याप्रमाणे तो चाकरी करू लागला. तेव्हा त्या विष्णुदत्ताने त्याचा पूर्ण प्रामाणिकपणा पाहून व पगार घेतल्याशिवाय हा आपली चाकरी करतो आहे हे लक्षात आणून त्याला काही दिवसांनी आपल्या मुख्य मुनिमाची जागा दिली. त्या अधिकाराचे काम तो करीत असता दोन तीन वर्ष लोटली. हा आज चांगल्या ठिकाणी मुख्य मुनिमाच्या जागेवर असल्यामुळे आपला पैसा आज नाही उद्या खचित होईल अशी अशी आशा मनात बाळगून विचार करून व धीर धरून त्याच्या जुन्या धनकोशी तितक्या अवधीत आपल्या पैशाबद्दल त्याच्याजवळ गृह सुद्धा काढला नाही. त्याने देता आले नाही म्हणून नाही म्हणून मागणाऱ्या धनकोस तितक्या मुदतीची मुदतीत काही दिले नाही. त्यामुळे त्या धनकोपैकी एक जण सहज अतिशय त्रासून एक दिवस तो मुनी रस्त्याने जात आहे असे पाहून त्याने काय बोलावायचे ते पडून आपल्या एका माणसास त्याच्याकडे पाठवले. तो मनुष्य मोठ्या तिरस्काराने व त्याच्या वर्मी लागतील असे कठोर शब्दांनी जे बोलू नये ते जे बोलू नये ते बोलला. ते ऐकून तो कर्ज कर्जबाजारी म्हणून अतिशय खिन्न झाला आणि तसाच मुकाट्याने आपल्या यजमानाच्या घरी गेला. त्याला उदास पाहून यजमानाने विचारले, मुनीम साहेब, आज आपण असे उदास का दिसता?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बस ओम नमः
असे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तर असे तू केलेस तर काय केलेस तर काय केलेस तर ओम नमः शिवाय. कसं कर म्हणून सांगितलं?
ओम नमः शिवाय.
हां
त्यानं सांगितलं, तू त्या सावकाराच्या इथे जाऊन काही न मागता प्रामाणिकपणाने निष्पक्षपणे तुझे तू तुझे मनोभावाने त्याचे त्याच्या इथं काम करतो.
हां
असं केलंस म्हणजे त्यांना सांग, मला अन्न वस्त्र वाचून दुसरं काहीही नको, मला पगाराची
हां अन्न वस्त्रा वाचून. हो, ओम नमः शिवाय. हो, अन्न वस्त्रा वाचून मला दुसरं काहीही जरुरी नाही असं सांगितलेलं आहे.
काहीच नको नाही.
असे तू केलेस म्हणजे तुझ्यावर त्याचा पूर्ण लोभ जडेल, म्हणजे विश्वास बसेल, लोभ जडेल. आणि त्या तसा त्याचा लोभ जडला म्हणजे तुला आपलासा म्हणून तो आपण होऊन तुला कर्जातून मुक्त करेल. सधन आहे तो, सज्जन आहे तो माणूस, जो सावकार आहे तो तो आपण होऊन तुला कर्जातून मुक्त करेल. तुला त्याला सांगायची सुद्धा गरज पडणार नाही, माझ्यावर कर्ज आहे आणि मुक्त करा म्हणून. इतका तो सज्जन माणूस आहे, सधन आहे, असं तो मित्र म्हण म्हणू लागलेला आहे त्या कर्जदाराला. असे हितचिंतकाचे भाषण ऐकून कर्जदार नित्य विष्णुदत्त सावकाराकडे जाऊ येऊ लागला. त्यानं भाषण ऐकिलं, त्याच्या लक्षात आलं, त्याला बरोबर आहे असं वाटू लागलं. आणि कुठे विष्णुदत्त सावकार काय सगळा त्यांनी पत्ता काढला आणि त्याच्याकडं जाणं येणं सुरू केलं. लगे लगे नवीन माणसाला कुणीच नोकरीला ठेवीत नाही म्हणून तो सावकाराकडे जाऊ येऊ लागला व त्या योगाने लवकरच त्याचा स्नेह संपादून त्याची त्या हितचिंतकाचे सांगितल्याप्रमाणे तो चाकरी करू लागला. जाऊ येऊ लागल्यामुळं ओळख झाली आणि ओळख होऊन स्वभाव माहिती पडला आणि नोकरी मागितली आणि नोकरी दिली सुद्धा त्या विष्णुदत्त सावकाराने. त्याचा स्नेह जडला आणि नोकरी त्याला मिळाली. आणि हितचिंतकाने सांगितल्याप्रमाणे तो चाकरी करू लागला. हितचिंतकानं जी सांगितलं होतं पगार घेऊ नकोस आणि प्रामाणिकपणे काम कर, निष्काम भावनेनं काम कर आणि काम करत असताना माझं स्वतःचंच काम आहे असं म्हणून तो प्रामाणिकपणे काम कर. आणि तसंच तो करू लागला. पगार घेऊ नको म्हणून सांगितलेलं होतं, त्यानं पगार नको म्हणून सांगितलं. अन्न वस्त्र ह्याच्या वाचून मला आता सध्या तुर्तास म्हणजे सध्या दुसरी कशाचीच गरज नाही, मला फक्त अन्न वस्त्रापुरतंच द्या असं म्हणून तो नोकरी करू लागला. तेव्हा त्या विष्णू दत्ताने त्याचा पूर्ण प्रामाणिकपणा पाहून व पगार घेतल्याशिवाय हा आपली चाकरी करतो आहे हे लक्षात आणून त्याला काही दिवसांनी आपल्या मुख्य मुनिमाची जागा दिली. पगार घेत नाही, काम तर अगदी उत्कृष्ट करतो आणि प्रामाणिकपणा एक रुपयाचा सुद्धा घोळ करीत नाही कुठंच. त्याचा प्रामाणिकपणा सगळा बघून, त्याचं प्रामाणिकपणाचं वागणं बघून काय झालं, त्या विष्णुदत्त सावकारानं त्याला मुनिमाच्या जागेवर घेतलं. मुनीम म्हणून पैसा देणं घेण्याचा जो असतो व्यवहार मुनिमाचा, त्या ठिकाणी त्याला त्याचं प्रमोशन करून तिथं त्याला जागा दिलेली आहे, वरची नोकरी त्याला दिली. त्या अधिकाराचे तो काम तो करीत असता मग त्या अधिकारानं तो काम करू लागला. आता खालचं काम करणारे वेगळेच असतात, त्यांना अधिकार नसतो. त्याच्या काम करणारे असते त्याच्यापेक्षा मुनीम मोठा असतो, मुनिमापेक्षा मालक मोठा. मग मुनिमाची जागा दिल्यामुळं त्या मुनिमाच्या जागेच्या अधिकारानं तो काम करीत असता काम करू लागलेला आहे. तिथं दोन तीन वर्ष लोटले, दोन तीन वर्ष लोटले तरी त्याने एक रुपया घेतला बी नाही, पगार मागितली नाही, काहीच नाही. हा आज चांगल्या ठिकाणी मुख्य मुनिमाच्या जागेवर असल्यामुळे आपला पैसा आज नाही उद्या खचित देईल अशी आशा मनात बाळगून विचार करून व धीर धरून त्याच्या जुन्या धनकोनी तितक्या अवधीत आपल्या पैशाबद्दल त्याच्याजवळ भ्रसुद्धा काढला नाही. आता हो हा गावातच राहतो इथं आणि चांगल्या ठिकाणी नोकरी लागलेली ह्याला, कधी ना कधी आपला पैसा हा देईल म्हणून जे त्याचे कर्ज घेतलेले होते, जे ज्या ज्या लोकांकडून ह्या कर्जदारानं कर्ज घेतलेलं होतं, ती जी धनकू होते म्हणजे धन असणारे लोक, ते गप बसले. त्यांना वाटलं चांगलं नोकरी करायला आहे आणि आज ना उद्या आपले पैसे हा देईल म्हणून भ्र शब्दसुद्धा काढला नाही. म्हणजे एका शब्दानं सुद्धा त्यांनी कधी हटकिलं नाही, पैसेही विचारले नाहीत.
जुने बरेच दिवसाचे जे पैसे दिलेले, व्याजानं पैसे दिलेले जे धनकू होते, तितक्या अवधीत आपल्या पैशाबद्दल त्याच्याबद्दल त्यांच्याजवळ भ्रसुद्धा काढला नाही. मग हा शांततेनं नोकरी करू लागला. कुणी ह्याला पैसे मागतही नव्हतं म्हणून त्यांनी देता आले नाही म्हणून मागणाऱ्या धनकोस तितक्या मुदतीत काहीच दिलेले नाही. ती पैसे घेतच नव्हता. पगार ते घेत नसल्यामुळं पैसे कुठून देणार? त्या धनकूचे व्याजही दिलं नाही आणि पैसेही दिले नाहीत. तेवढे दोन तीन वर्ष तितक्या मुदतीत काहीच दिले नाही. त्यामुळे त्या धनकोपैकी एक जण सहज अतिशय त्रासून, किती दिवस झाले ह्यानं पैसे घेतलेत, हा पैसे माझे देण्याचं नावसुद्धा घेत नाही, असं म्हणून त्रासून ज्याने ह्याला पैसे दिले होते तो एके दिवशी एक जण सहज अतिशय त्रासून एक दिवस तो मुनिमा मुनीम रस्त्याने जात आहे असे पाहून त्याने त्या काय बोलावायचे ते पडवून आपल्या एका मनुष्याला त्याच्याकडे पाठवले. ही मुनीम ज्या रस्त्याने जात येत होता रोज नोकरी करण्यासाठी आपल्या घरी येऊन, तर त्या रस्त्याने जाताना जो धनकू होता, ज्याचे पैसे ह्यानं घेतलेले होते, त्यानं त्याचा एक स्वतःचा माणूस पाठवला आणि त्याला काय काय बोलायचं हे सांगितलं. त्याला पैसे माग, नाही नाही दिले तर असं बोल, त्याला धर, त्याला अडव, अशा प्रकारे त्याला काय काय बोलायचं ते सगळं शिकवलं, पढवून म्हणजे शिकवून आपल्या एका मनुष्याला त्याच्याकडे पाठवलं आणि सांगितलेलं आहे, आता हे जातो बघ सकाळी सकाळी, तर त्याला अडव आणि त्याची चांगली फजिती कर, असं कर, पैसे माग, नाही दिले तर त्याला उलटं सुलटं बोल, काय काय बोलायचं ते शिकवून सगळं पाठवलेलं आहे. तो मनुष्य मोठ्या तिरस्काराने व त्याच्या वर्मी लागेल अशा कठोर शब्दाने तो बोलू लागला. तिरस्काराने, तिरस्कार म्हणजे अतिशय क्रोध, तिरस्कार वाटू लागला त्याला आणि अशा तिरस्काराने तो त्याच्या वर्मी लागेल असे, त्याच्या अंतकरणाला जखमा होतील अशा तलवारीसारखे शब्द सोडले तर वर्मी लागतात. किंवा वर्मावर बोलणं, वर्मी म्हणजे आता नाकच नाही तर दुसऱ्यालाच नकटी म्हणणं, <laughs> तर त्यात वर्मी लागलं, किंवा त्याचं जे कमीपणा आहे त्याच्यावर बोट ठेवणं, ही वर्मी लागणं असं म्हणतात. एखादी गोष्ट एखादं व्यक्तीला काहीच लक्षात येत नाही, खूप लक्षात येतं अशा प्रकारे म्हणणं किंवा त्याला बोलणं त्या विषयावर, तर वर्मी लागण्यासारखं अशा कठोर शब्दाने ते बोलू नये ते बोलला. बोलू नये ते माणूस त्याला बोलला आणि भर रस्त्यात अडवून बोलला. ते ऐकून तो कर्जबाजारी मुनीम अतिशय खिन्न झाला. तो कर्जबाजारी जी मुनीम होता, मुनिमाच्या जागेवर नोकरी करत होता, तो अतिशय खिन्न झालेला आहे. त्याच्या मनाला अतिशय वाईट वाटलेलं आहे आणि तसाच मुकाट्याने आपल्या यजमानाच्या घरी गेला. खिन्न झाला, वाईट वाटू लागलं, परंतु काय करणार, त्याचा काहीच विलाज नव्हता. म्हणून तो आपल्या यजमानाच्या घरी म्हणजे जिथं नोकरी करतो तिथं तो तसाच मुकाट्याने गेला. त्याला अडवून किती जरी बोललं तरी तो गप्प बसलेला आहे. आणि कर्जदार गप्प गप्पच बसतात बघा, ज्याने कर्ज घेतलंय ती किती जरी बोललं तरी ते गप्प बसतात, कारण त्याने कर्ज घेतलेलं असतं. म्हणून तो मुकाट्याने आपल्या यजमानाच्या घरी गेला आणि त्याला उदास पाहून यजमानाने विचारलं. उदास झालेला होता, त्याच्या अंतःकरणाला शब्द लागलेले होते, त्याच्या वर्मी लागल असं तो ज्याचे पैसे घेतले आहेत तो व्यक्ती त्याला बोललेला होता. आणि यजमानाच्या घरी गेला तेव्हा त्याला उदास पाहून यजमानाने त्याला विचारलं, मुनीम साहेब, आज आपण असे उदास का? काय विचारलं? आज रोजच्यासारखे फ्रेश तुम्ही दिसत नाहीत, एवढे उदास का झालात, हे काय झालंय असं म्हणून विचारलेलं आहे. ओम नमः शिवाय. वाचा पुढचं.
ओम नमः शिवाय. असे यजमान मुनीम साहेब, आज आपण असे उदास का दिसता, असे यजमानाने विचारल्याबरोबर त्याच्या डोळ्यात खळखळ टिपे आले. तेव्हा तो पुन्हा यजमानाने विचारले की मुनीम साहेब, तुम्हाला इतके मोठे दुःख ते कोणते झाले ते मला सांगा. खरे तर मी तुमचे दुःख घालविण्याचा प्रयत्न करेल. माझ्याशी आपले दुःख सांगावयास अगदी लाजू नका किंवा भिवू नका. असे असे त्यांचे आश्वासन मिळाल्याबरोबर मुनीम सांगू लागला की मी काही काळापूर्वी मूर्खपणाने दुर्जनाबरोबर व्यापार करीत होतो. त्यामुळे माझी सर्व संपत्ती मी घालवून बसलो. इतकेच नाही तर उलट कर्जबाजारी झालो. मी आपल्याकडे चाकरीस राहिलो आहे असे पाहून चाकरीस राहिल्यापासून आज मितीपर्यंत माझ्या धनकोपैकी कोणीही माझ्या पैशा संबंधाने मज जवळ गोष्ट काढली नाही. पण आजच सकाळी मी रस्त्याने चाललो असता त्या धनकोपैकी एकाच्या चाकराने मला भर बाजारात उभा करून ऐकू नये अशा कठोर शब्दांनी ताडण करून माझी पुरी इज्जत घेतली. त्यामुळे माझ्या मनाला अतिशय वाईट वाटले. या कारणाने मी सहजच आपणास खिन्न व उदास दिसत आहे. हे ऐकून यजमान म्हणाला, अरे भल्या माणसा, असे होते तर यातले काही आजतागायत माझ्या कानावर कसे घातले नाहीस? घातले असतेस तर मी तुला यापूर्वी केव्हाच कर्जातून मुक्त करून टाकले असते. असो, चिंता नाही. झाले ते झाले. तुझ्या धनकोपाशी तू लिहून ठेवलेले दस्तऐवज आहेत आहेत की नाही? असतील तर त्या धनकोंची नावे मला सांग. मला सांग हो. हे ऐकून मुनिमाने आपल्या सर्व सावकारांची नावे त्यास सांगितले. त्याबरोबर सर्व धनकोस यजमानाने बोलून बोलावून आणून त्यास सांगितले की यांनी जे तुमचे देणे आहे त्या सर्वाचा मी निकाल करतो, तो तुम्हास कबूल असला पाहिजे. मुनिमालाही यजमानाने विचारले की मी ज्या रीतीने तुमच्या देण्याचा निकाल लावीन त्यावर तुमचा विश्वास बसेल ना? त्यावर मुनिमाने सांगितले, आपण जे कराल ते मला कबूल आहे. त्याबरोबर यजमानाने सर्व धनकोची बरोबर समजूत घालून कर्जाची फेड करून त्याच्याकडून सर्व दस्तऐवज वाढविले आणि आपल्या कर्जदार मुनिमाला कर्जातून मुक्त केले.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
तर मुनीम साहेब, आज आपण असे उदास का? असे यजमानाने विचारल्याबरोबर त्याच्या डोळ्यात खळकन टिप्पे आली, म्हणजे पाणी आलेलं आहे. जो माणूस उदास असतो आणि